आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. दापुरा येथे माजी आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते गाव दरवाजाचे भूमिपूजन. धुळे तालुक्यातील दापुरा गावात मकर संक्रांत निमित्त दापुरासाठी माजी आमदार कुणाल पाटील यांच्या स्थानिक आमदार निधीतून मंजूर झालेल्या गाव दरवाजा तसेच सार्वजनिक वाचनालय या विकास कामांचे भूमिपूजन मकर संक्रांतीच्या शुभमुहूर्तावर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष कुणाल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी सरपंच प्रताप पाटील, पांडुरंग पाटील, किशोर पाटील, परशुराम पाटील, पी एन शिरसाट, मणिलाल पाटील, वसंतराव पाटील, राजू पाटील, बबलू पाटील, पंकज पाटील तसेच ग्रामस्थ मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
पासून ज्या कामाची प्रतीक्षा आपण करत होतो ती जागा निश्चित करून त्या ठिकाणी आज या ठिकाणी भूमिपूजन करून आपण गाव दरवाजाचं उद्घाटन केलंय. मला असं वाटतं की आजचा हा पवित्र दिवस, ज्या दिवशी संक्रांतीच्या या दिवशी, ज्या दिवशी आपण सर्व संपूर्ण महाराष्ट्र अत्यंत आनंदाने हा उत्सव साजरा करतो, तो दिवस निवडून तुम्ही आज ही सुरुवात केली याचा मला विशेष आनंद वाटतोय. आणि त्यामुळे आजच्या या दिवसाला तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या अत्यंत मनापासून आमच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा अर्पण करतो. आणि हा दर्जा अत्यंत दिमाखामध्ये उभा राहिला पाहिजे, कारण या दर्जाची आठवण मला राहणार आहे. या दर्जाची आठवण मला अशी राहणार आहे की दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक संपल्यानंतर पहिला कार्यक्रम जर कोणता घेतला असेल तर तो दापुऱ्याच्या गाव दरवाजाचा भूमिपूजनाचा कार्यक्रम मी घेतला होता.
Welcome to the world of Prethon.
त्यामुळे जेव्हा केव्हा दापुऱ्यामध्ये येईल तेव्हा तो दर्जा मला ती आठवण करून देत राहील की हा पहिला कार्यक्रम झाला होता. आणि त्यामुळे एक ऊर्जा तुमच्या सर्वांमधून घेऊन आज आम्ही परत सुरुवात करतोय. जे घडलं, मागची निवडणूक कशी घडली, काय घडली तुम्हाला सर्वांना माहीत आहे. जे अपेक्षित नव्हतं ते सर्व घडलेलं आहे. आणि त्यामुळे असं बरेच लोक मला आज पण भरपूर लोक भेटले, सकाळपासून शेकड्याने लोक भेटले आणि सगळ्यांचं म्हणणं हे पडलं की बाबा आम्ही हा हाही मतदान आम्ही करेल नाही, हाही ई व्ही एमनं मतदान आहे, हाही आमनं मतदान नाही, असं बरीच लोक बोलणारी त्या ठिकाणी भेटत आहेत. त्यामुळे जे काय असेल, ई व्ही एम असेल, खरं असेल, खोटं असेल, ते भविष्यामध्ये कधी ना कधीतरी उघड होणार आहे. परंतु तुम्हाला मी या ठिकाणी आज या दर्जाच्या निमित्ताने या ठिकाणी शब्द देणार आहे मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे काही घडलं असेल ते घडलं, परंतु हा तालुका आपला आहे आणि ह्या तालुक्यातला प्रत्येक मतदार, प्रत्येक ग्रामस्थ हा माझा जवळचा माणूस आहे, त्याच्याकरता अहोरात्र काम करायचं काम मी करत राहणार आहे, हा शब्द तुम्हाला मी या ठिकाणी.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.